वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने म्हणे या कोविड व्हेरियंटचं तर नाव ठेवलं आहे N B dot one dot eight dot one. म्हणजे नाव माहिती आहे म्हणून घाबरायचं का याला आता? म्हणजे ते म्हणतात अरे जो आलाय ना तुम्हाला घाबरवायला तो शाहिस्तेखानाचा हुजरे आहे, असं का? आज राज्याभिषेक आहे. अरे ज्याच्या बॉसची बोटं तोडली होती त्याच्या पिऊनला काय घाबरायचं? मी मान्य करतो की याने आपल्याला पूर्वी खूप त्रास दिला होता, डेल्टाने आपल्याला उलटा केला होता, दुसरी लहर वगैरे आली होती, पण तेव्हा आपण दोन डोस घेतले होते आणि त्या खडतर परिस्थितीला सामना दिला होता. त्याच्यातूनच भारताच्या नैसर्गिक इम्युनिटीचा असा आता कवच बनलाय ना की आता घाबरायचं काही कारण नाही. ज्या लोकांना भीती वाटत नाही आहे तुम्ही एंटरटेनमेंट म्हणून हे बघा, ज्यांना भीती वाटते आपण पटकन सांगून टाकू की हा सिरियस काय नाही आणि तुम्हाला काय प्रोटोकॉल करायचाच असेल तर काय करू शकता. तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणते हा झपाट्याने पसरतोय, जणू काही यांना आश्चर्यच वाटतंय. अरे हा जास्ती संसर्गजन्य आहे म्हणून तर तो पसरू शकतोय ना. म्हणजे हे जी सगळी ओमिक्रॉनची पिल्लं आहेत त्यांना आपापसात पण लढायचं आहे ना, जसं तुमच्या बॉडीशी लढायचं आहे तसं. हा जास्ती संसर्गजन्य नसता तर तो येऊच कसा शकला असता. पण आता लोकांचा जो सर्वात भीती आहे लोकांना, त्या प्रश्नाला आपण आधी हात घालूया की अरे काही मृत्यूच्या पण खबरी आल्या की जसा ओरिजिनल कोविड होता आणि त्याचा डेल्टा झाला तेव्हा तो जास्ती संसर्गजन्यही झाला आणि जास्ती खतरनाकही झाला. तसं काय झालं आणि जास्ती संसर्गजन्य ज्याला आपण थांबवू शकत नाही असा व्हायरस आला आणि तो जास्ती खतरनाक आहे आणि तो लोकांना मारायला लागला आणि लहर वगैरे आली तर काय करायचं? बरोबर प्रश्न आहे. याचं उत्तर आहे असं नाही होणार. का माहिती आहे का? तो जुना कोविड आहे ना, आता ही त्याची सगळी नातवंड आहेत ना, त्यातला एक आम्हाला नाही असं वाटत आता की एकाच नातवंडाकडे या दोन्ही शक्ती येतील. आता अशी वेगवेगळी नातवंड असतील, एक कदाचित जास्ती खतरनाक असेल पण दुसरा जास्ती फास्ट असेल आणि या नातवंडापैकी एकच तुम्हाला पकडू शकतो. त्याच्यामुळे जो फास्ट आहे तो तुम्हाला नेहमी पकडेल, म्हणजे जो फास्ट आहे तो ताकदवान लोकांना मागे टाकेल. त्याच्यामुळे ते ताकदवान आता नाही येऊ शकणार, आता हे सगळे फास्टच येतील. आणि ते इकडची बावळटं काय म्हणतात की हा फास्ट का येतोय? कारण तो जुन्या व्हॅक्सिनला गुंगारा देऊ शकतोय आणि त्याचा सामना तुम्ही कसा करणार? नवीन व्हॅ म्हणजे त्याच व्हॅक्सिनचा बूस्टर घेऊन. मी व्हॅक्सिनच्या विरुद्ध नाही बोलत आहे. जे दोन डोस तुम्ही घेतलेत फार थोड्या लोकांना प्रॉब्लेम आला, जो काही यायचा होता तो पहिल्या डोसनंतरच आला असता दोन तीन आठवड्यात. फार चांगलं झालं, सिरियस डिसीजपासून वाचलं. पण आता ते जे दोन डोस घेतले होते आणि नॅचरल इन्फेक्शन बरेच वेळा झाले होते, त्याच्यामुळे आता सिरियस डिसीजपासून जवळजवळ सगळ्या लोकांचं खणखणीत संरक्षण आहे. तुम्ही म्हणाल की मग चीनमध्ये तर म्हणे या हाहाकार माजला होता वन डॉट एन डॉट वनने, हॉस्पिटलायझेशन पण वाढली होती. मग चीनची हॉस्पिटलायझेशन का वाढली? सिंगापूरमध्ये केसेस का आल्या? हाँगकाँगमध्ये का आल्या? अशाच जागी येत आहेत की ज्यांनी झिरो कोविडचा ट्राय केला होता, ज्यांची नॅचरल इम्युनिटी खूप कमी आहे. मला वाटलं होतं चार वर्षात होईल, पण ते अजून झाल्यासारखं दिसत नाही आहे, म्हणून तिथे केसेस येत आहेत आणि म्हणून आपल्याला घाबरायचं काही कारण नाही आहे. तर तुम्ही म्हणाल, म्हणजे मी H M P V व्हायरसची सगळी खळबळ माजली होती ना जानेवारीमध्ये, तेव्हा पण मी मराठी लोकांना दुःशासन म्हटलं होतं. आज ते धाडस नाही करत, पण मी काय म्हणत होतो तेव्हा की एखादी वाईट खबर येते तेव्हा ती वाईट खबर काय आहे ते बरोबर आहे, पण तुम्ही कोण आहात ते पण विचार करायला पाहिजे ना. म्हणजे समजा एखादं मुंग्यांचं वारूळ आहे आणि तिथे एखादा ससा घुसला आहे आणि त्याच्या सशाच्या पायाखाली त्या मुंग्या चिरडल्या गेल्या, तर त्या मुंग्या घाबरला, ससा आला ससा आला. त्या मुंग्यांचं वारूळ म्हणजे कोण? ते बिचारे चायनीज लोक, त्यांची मुलं मास्क करकचून बांधून चार वर्ष घरी पडली होती कोविडमध्ये, त्यांना काही इम्युनिटीच नाही आहेत, त्याच्यामुळे ते कोलमडून पडतायत. तो जर का ससा जेव्हा भारतात येईल, आपण बैल होतो, बैल म्हणजे असे तांबारलेले डोळे आणि अशी टोकेरी शिंग, तो ससा आपल्याला बघूनच जो भेदरेल की कोणास ठाऊक कसा आपण एकदम तो शाळेतच जाईल, तो उन्हाळ ससा शाळेत गेला ससा. आपल्याला भारताला घाबरायचं काही कारण नाही. मग तुम्ही म्हणाल मग प्रोटोकॉल म्हणजे काय करायचं काय, ते मी तुम्हाला सोपं ऑलरेडी सांगितलं होतं की मास्कचा काही उपयोग नाही, प्रिकॉशनचा काही उपयोग नाही. अरुणाचल प्रदेशमध्ये कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करणार आहेत, म्हणजे बाकीच्या सगळ्या लोकांना ठोंबे म्हणून हाकलून द्यायचं, कॉन्टॅक्ट ट्रेसिंगच्या ज्या गोष्टी करत असतील त्या लोकांना अपमान करून हाकलून द्यायला पाहिजे. म्हणजे यांच्या एवढे ठोंबे दुसरे नाहीत जगामध्ये, कॉन्टॅक्ट त्याचा काही उपयोगच नाही आता. आणि हे जे सतत म्हणतात ना प्रिकॉशन प्रिकॉशन प्रिकॉशन, अरे काय प्रिकॉशन? होळीच्या दिवशी म्हणे गब्बर येणार आहे आणि ते सगळे सांगतात प्रिकॉशन घ्या. आता रामलाल, सन्नाटा चाचा आणि बसंतीची मावशी यांनी प्रिकॉशन काय करणार आहेत ते? गब्बर म्हणाला मी होळीच्या दिवशी नाही येते फक्त, मी अकरा वाजून बावीस मिनिटांनी चित्तरंजन एक्सप्रेसने सांबाबरोबर येतोय आणि तेव्हा उतरतोय प्लॅटफॉर्मवर. यांचा निर्देश काय येणार? काळजी घ्या. अरे काळजी घ्या म्हणजे काय करा, आणि काळजी घेऊन काय होणार आहे? ती चित्तरंजन एक्सप्रेस तुम्हाला थांबवता येणार आहे का? नाही. ह्या कोविडला आपल्याला नाही थांबवता येणार, कारण तो जास्ती संसर्गजन्य आहे, पण थांबवायची काही गरजच नाही आहे. मग आपल्याला काही प्रोटोकॉल वगैरे करता येईल का? हा काय वैद्यकीय सल्ला नाही आहे, तुम्ही तुमच्या डॉक्टरशी बोला. पण डॉक्टर RaviGodse आता तुम्हाला एक प्रोटोकॉल सांगतायत. पहिली म्हणजे काळजीचं कारण नाही, मास्कचा उपयोग नाही, हात धुवून काय फायदा नाही, प्रिकॉशनचा उपयोग नाही, कॉन्टॅक्ट ट्रेसिंग बोलणारे लोक ठोंबाट आहेत, ह्याला थांबवता येणार नाही, व्हॅक्सिनचा उपयोग नाही, ॲडजस्टेड वॅक्सिन आपल्याकडे नाहीच आहेत, असत्या तरी त्यांचा काही उपयोग नव्हता. पेमगार्डा म्हणून जे औषध आहे ते अमेरिकेत आहे, ते इथे येईपर्यंत तो व्हायरस बदलेल. त्याच्यामुळे मी हे सगळं नसतांचा प्रोटोकॉल सांगतो तुम्हाला. त्याच्या फक्त एकच लक्षात ठेवायचं, एक औषध आहे त्याचं नाव आहे निर्माट्रेलवीर. तर पहिली गोष्ट अशी करायची, तुम्ही शांतपणे विचार करायचा बसून की आपण इम्युनोसप्रेस्ड आहोत का? उत्तर आहे होय किंवा नाही. होय कधी आहे उत्तर? माझं मत असं मत आहे, पर्सनल मत आहे, तुम्ही तुमच्या डॉक्टरशी बोला. तुमचं वय पंच्याहत्तर ऐंशीच्या थोडं पुढे असेल तर, अनकंट्रोल डायबिटीस, कॅन्सरची केमोथेरपी चालू आहे, डायलिसिस चालू आहे, बस. बाकी म्हणजे मी प्रेग्नंट बायका, लहान मुलं वगैरे यांना याच्यात टाकत नाही. हे चार हे लोक इम्युनोसप्रेस्ड. किंवा तुम्ही असे काही लुपस बिपस काही आहे आणि तुम्ही काही इम्युनोसप्रेसंट औषधं घेताय तर तुम्ही इम्युनोसप्रेस्ड. पहिला प्रश्न विचारायचा का आपण इम्युनोसप्रेस्ड आहोत का नाही, होय किंवा नाही. नाही उत्तर आलं सोडून द्या, पुढे विचारच करू नका, इथे व्हिडिओ थांबवून टाका. समजा उत्तर आहे आलं तर मग असा स्वतःला प्रश्न विचारायचा की मला जर का लक्षणं आली आणि मला कोविड होणार असेल तर मी औषध घेणार आहे का? उत्तर होय किंवा नाही. उत्तर नाही आलं सोडून द्या, पुढे विचार करायचा नाही. उत्तर दोन्हीलाही होय असेल की तुम्ही इम्युनोसप्रेस्ड आहात किंवा तुमच्या ओळखीचा कोणी आणि तुम्हाला औषध घ्यायचं असेल तर असा विचार करायचा की ते जे औषध आहे एकच आहे, निर्माट्रेलवीर आहे, ऑक्सिजन कमी झाला तर रेमडेसिवीर आहे, पण ऑक्सिजन कमी व्हायची शक्यता खूपच असते, कमी असते ओमिक्रॉन बरोबर. तर निर्माट्रेलवीर काही काही औषधांबरोबर रिॲक्ट करतं. मग तुमच्या औषधांची आत्ताच यादी करा, ती आत्ताच डॉक्टरला दाखवा किंवा गुगलवर चेक करा की त्यातली कुठली औषधं तुम्ही निर्माट्रेलवीर घेत असताना तुम्हाला घेता येणार नाही, आणि तुमच्या डॉक्टरला चेक करून ठेवा की ही औषधं मी पाच दिवस थांबवली तर चालतील का. फार्मसी काळा बाजार करू नका, पण जवळच्या फार्मसीला फोन करून तुम्हाला लागलं तर निर्माट्रेलवीर मिळू शकेल का, त्याची किंमत काय आहे ते विचारून ठेवा. तुम्ही जर का इम्युनोसप्रेस असाल आणि तुम्ही ट्रीटमेंट घेणार असाल तरच टेस्ट करा, नाहीतर टेस्ट करून उपयोग काय आहे? तुम्ही काय करणार नसाल तर यांची संख्या वाढवायला का, जे त्या हौसेने देश राज्यातले मोजत चाललेत त्यांची काही उपयोग नाही त्याचा. तर तुम्ही इम्युनोसप्रेस असाल आणि ट्रीटमेंट घ्यायची इच्छा असेल तर लवकरात लवकर टेस्ट करा, आणि ती टेस्ट पॉझिटिव्ह आली तर निर्माट्रेलवीर डॉक्टरशी बोलून घ्या, पाच दिवसाचा कोर्स आहे. बाकीचे जे लोक आहेत, पूर्वी आम्ही निर्माट्रेलवीर मी सगळ्यांना द्यायचो कारण लॉंग कोविड कमी करायला, पण आत्ताचा हा ओमिक्रॉन एवढा मामूली आहे की त्याच्यामुळे लॉंग कोविडसुद्धा होत नाही आहे. एवढाच प्रोटोकॉल, बाकी काही दुसरं काही करायची गरजच नाही आहे. ते एक म्हणजे आपली काही अशी परिस्थिती छान आहे ना, म्हणजे सगळं मस्त चाललं आहे भारतामध्ये आपल्या जुन्या प्रोटेक्शनमुळे. तर ते म्हणतात नई शहर के सब लोग मुंतजिर है मगर ये सहर भी जो कजला गई तो क्या होगा. म्हणजे आपला मस्त सूर्य पडलाय, आपल्याला भीती वाटते याचा अंधार पडला तर काय करायचं. त्यांना उत्तर द्यायचं विकट हास्य करत, न रहनुमाओं की मजलिस में ले चलो मुझको, मैं बेअदब हूँ, मुझे हसी आ गई तो क्या होगा. तुम्ही बेअदबीने वागा. कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर वगैरे सगळ्या जुन्या गोष्टी झाल्या, ते कधीच चाललं नव्हतं. आता त्याच्याशी बदतमीजी करायची, तीच आपली स्टाईल आहे, तीच बरोबर आहे. डॉक्टर रवी गोडसे.